Pranjali's Kitchenमध्ये मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. चला आज Pranjali's Kitchenमध्ये काय बनणार आहे व्हिडिओला सुरू करूयात.
सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि बाहेर मस्त हिरवागार फ्रेश असा हरभरा विकायला आला आहे. त्यामुळं आज आपण हरभऱ्याची एक मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. मी इथं एक वाटी हरभरा सोलून घेतला होता, तो आपल्याला अगोदर भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतल्यामुळं काय होतं, हरभरा एकदम मऊ होतो, त्याची चव बदलते आणि जो हरभऱ्याचा कच्चेपणा असतो तो सुद्धा कमी होतो. त्यामुळं हरभऱ्याला छान असे डाग पडेपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथं छान भाजला गेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत यासाठी जे वाटण लागणार आहे ते तयार करूयात. त्यासाठी थोडंसं आपल्याला सुकं खोबरं लागेल. त्यानंतर लसूण घ्यायचं आहे, अद्रक, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, थोडे कढीपत्ता आणि कोथिंबीर, हे सगळे एकत्रित आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथं वाटण तयार आहे. एकदम बारीक वाटायचं आहे आपल्याला. आज आपण हिरव्या हरभऱ्याची भाजी करतोय, त्यासाठी मी इथं हिरवं वाटण तयार केलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवूयात. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर मोहरी छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर एक बारीक कट केलेला कांदा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. कांदासुद्धा तेलावरती छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा आता इथे छान लालसर झाला आहे. आता यामध्ये लगेच आपण जे वाटलेलं वाटण आहे ते टाकून घेऊयात. आता हे सुद्धा आपल्याला तेलावरती 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण बाकीचे मसालेसुद्धा टाकून घेऊयात. सुरुवातीला टाकायचं आपल्याला 1 छोटा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काळं तिखट, 2 चमचे धनेपूड. मसाले टाकल्यानंतर परत एखादा मिनिट आपण ते वाटणासोबत परतून घेऊयात. आणि मी तिकडे गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर आता आपण यामध्ये गरम पाणी टाकूयात. तुम्हाला याची भाजी कितपत पातळ हवी आहे का घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी कमी जास्त करू शकता. मी इथं 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जो आपण भाजून घेतलेला हिरवा हरभरा आहे तो यामध्ये टाकून घेऊयात. थोडंसं मीठ टाकूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे कमी गॅसवरती एक 5 ते 7 मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. आपण हरभरा याआधी छान भाजलेला आहे, त्यामुळे हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथं कोथिंबीर टाकायची. एक कमी गॅसवरती आपल्याला एक 5 मिनिट आता उकळी येऊ द्यायचं आहे.
आता भाजी छान शिजली गेली आहे. हे बघा, ही खूप घट्टही झाली नाही किंवा खूप पातळही झाली नाही, अशी थोडीशी रसरशीत ही भाजी अशी छान लागते. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत सुद्धा छान मिक्स होते ही भाजी. आता मी गॅस बंद करते, यावरती झाकण ठेवूयात आणि आता जेवणाची वेळ झाली आहे, तर यासोबत खाण्यासाठी मी गरम गरम अशी मसाला भाकरी बनवणार आहे. हे बघा, भाजी आपली घेतली आहे, त्यासोबत घट्ट असं दही, मीठ, लसूण, जिरे आणि कोथिंबीर घालून केलेली ही गरमागरम मसाला भाकरी एकदम मस्त पोटभरीचा बेत आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन एखादी अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत पाहत राहा यूट्यूबवर Pranjali's Kitchen.